नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, राज्य प्रवक्ता, रयत क्रांती संघटना. गेल्या 2 दिवसापूर्वी ॲग्रोवन पेपरला शेतकऱ्यांचे चळवळीतील नेते अनिल घनवट साहेबांचा एक लेख वाचला की शेतकऱ्यांचा दबाव गट निर्माण होतोय, या शीर्षकाखाली त्यांचा लेख होता. मी या मताशी सहमत आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की वेगवेगळी प्रलोभनं दाखवण्यात आली सत्ताधारी पक्षांकडून आणि त्याच पद्धतीनं त्या प्रलोभनाला मतदार बळी पडला नाही आणि विरोधी पक्षाकडून सरकारवर सातत्यानं टीका टिप्पणी होत राहिली. परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये शेतकरी हा नाराज होता हे मात्र तितकंच खरं आहे. म्हणून पुढं भविष्यात शेतकरी एकत्रित आला आणि शेतकऱ्यांचा जर दबाव गट निर्माण झाला तर शेतकऱ्यांचे नेते हे पुढं भविष्यात राजकीय व्यवस्थेत आल्याशिवाय आपल्याला शेतीमालाला भाव असेल किंवा आंतरराष्ट्रीय शेती आयात निर्यात धोरण असेल यावर परखडपणे विचार मांडता येणार नाहीत. आणि याचा जर सातत्यानं आपणाला विचार करायचा असेल तर आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन एक सरकारवर दबावगट म्हणून काम करूयात आणि येणारी राजकीय व्यवस्था उलथवून टाकण्यासाठी सर्व शेतकरी बंधूंनी वेगवेगळ्या चळवळी जर एकत्रित काम करू लागल्या तर नक्कीच महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेमध्ये भविष्यात चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करेन की शेतकरी प्रश्नावर आपण सातत्यानं एकत्र येऊयात. शेतकरी प्रश्नावर चर्चा झाली पाहिजेत आणि पक्षाविभेनेश न बाळगता सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित यावं असं मी आवाहन करेन. धन्यवाद.